डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय मिळायचा असेल तर व्यवस्थेमध्ये नेमकं काय घडलं पाहिजे असं तुम्हाला वाटतंय? आणि तुम्ही म्हणजे या सगळ्या भागामध्ये काम केलेलं आहे, तुम्हाला ती राजकीय संस्कृती माहिती आहे, तुमच्या काळामध्ये किती मर्यादेच्या पलीकडं राजकारणी असे इंटरफिअर करत होते, तुमचा अनुभव नेमका काय आहे?
तर I think आता काय ते म्हणतात की बॅलन्स ऑफ पॉवर असलं पाहिजे between executive, legislature and judiciary. पण एक्झिक्युटिव्हमध्ये पण दोन महत्वाचे भाग पडले आहेत, एक आहे पॉलिटिशियन, एक आहे ब्युरोक्रॅट. तर माझ्या मताने ब्युरोक्रॅट्सना इंडिपेंडन्स देणे आणि ब्युरोक्रॅट्स म्हणजे पोलीस अधिकारी सुद्धा, पोलीस, रेव्हेन्यू, टॅक्स जे काय आहे त्यांना इंडिपेंडन्स देणे, त्यांना त्यांची मेरिट प्रमाणे पोस्टिंग देणे, त्यांचे विचार जर पॉलिटिशियनचे विचारशी जुळत नाही तर त्यांना ऐकून घेणे आणि डिफरंट डिपार्टमेंट्समध्ये कम्युनिकेशन सतत चालू राहिली पाहिजे ह्याबद्दल प्रयत्नशील करणे.
बरोबर.
उदाहरणार्थ ह्याच्यात total failure of communication between medical department आणि पोलीस डिपार्टमेंट असा ह्या डॉक्टर संपदाचे पत्रातून दिसून येतं. तर तसं ना करता all of us should understand, after all आपण कोणासाठी काम करतो? नागरिकासाठी ना. जर नागरिक बाजूला राहिले, आम्हीच स्वतःचा जीव घेत राहिलो, then where is our governance?